शुक्रवार, 6 जून 2025. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. न्याहारी झाल्यावर येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना, यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, आपणावर मी प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. त्याने त्याला म्हटले, माझी कोकरे चार. पुन्हा दुसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानाच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रीती करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभो, मी आपणावर प्रेम करतो. त्याने त्याला म्हटले, माझी मेंढरे पाळ. तिसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानाच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रेम करतोस काय? माझ्यावर प्रेम करतोस काय असे तिसऱ्यांदा त्याला म्हटले म्हणून पेत्र दुःखी होऊन त्याला म्हणाला, प्रभू, आपणाला सर्व ठाऊक आहे. मी आपणावर प्रेम करतो हे आपण ओळखले आहे. येशूने त्याला म्हटले, माझी मेंढरे चार. मी तुला खचित खचित सांगतो, तू तरुण होतास तेव्हा स्वतः कंबर बांधून तुझ्या इच्छेस येईल तेथे जात होतास. परंतु तू म्हातारा होशील तेव्हा हात लांब करशील आणि दुसरा माणूस तुझी कंबर बांधून तुझ्या इच्छेस येणार नाही तेथे तुला नेईल. आणि असे बोलल्यावर त्याने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. चिंतन. आजचे पहिले वाचन हे येशूचे पुनरुत्थान तत्कालीन राजकीय व धार्मिक अशा दोन्ही शक्तिशाली संस्थांना कसे अस्थिर व डळमळीत करते यावर प्रकाश टाकते. मुळात संत पौलवर ठेवलेल्या कोणत्याही आरोपासाठी त्याला तुरुंगवास किंवा मृत्यूदंड देता येणार नाही याची न्यायाधीश अग्रिपाला कल्पना आहे. शिवाय त्यात आणखी एक अडचण अशी होती की कोणतीही शिक्षा फर्मावली तरी यहुद्यांनी क्रुसावर टांगून ठार केलेला येशू पुनरुत्थित होऊन जिवंत झाला आहे, हा संत पौलचा दावा त्यामुळे अप्रत्यक्षपणे मान्य केल्यासारखा होईल व ते त्या धर्मसंस्थेला मान्य होणारे नव्हते. शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त पेत्राला तो त्याच्यावर प्रेम करतो का असे तीनदा विचारून त्याचा होकार घेतो. अशा प्रकारे येशूच्या दुःखसहनावेळी पेत्राने येशूला तीनदा नाकारल्याची दुःखद घटना व पेत्राची उणीव पुसून टाकतो.
त्याचबरोबर माझ्या मेंढरांना चार असे निर्देश देऊन आरंभीच्या चर्चमध्ये मेंढपाळ म्हणून त्याची नियुक्ती केल्याचे सुचवितो. मात्र त्याचबरोबर ही जबाबदारी म्हणजे सुळावरची पोळी आहे हे दर्शवीत पेत्राच्या अंतिम हौतात्म्याची पूर्वचित्रणही रेखाटते. थोडक्यात, आजची वाचने आपल्याला ख्रिस्ताचे अनुसरण करण्यासाठी व त्याची साक्ष जगाला देण्यासाठी संत पेत्र व पौलप्रमाणे येशूवरील अढळ निष्ठा, अपार प्रेम, ठाम विश्वास, वचनबद्धता व त्याचबरोबर धैर्य व पराकोटीचा त्याग करण्याची तयारी हे गुण आवश्यक असल्याचे सूचित करतात.